वाळूचा टिप्पर नदीत कोसळल्याने एकाचा मृत्यू तर एक जण जखमी. अहमदपूर तालुक्यातील सुनेगाव येथील घटना. अवैध वाळू वाहतूक करणारा टिप्पर मन्याड नदीपात्रात कोसळल्याने एकाचा मृत्यू तर एक जण जखमी झाल्याची घटना अहमदपूर तालुक्यातील सुनेगाव सांगवी येथे घडली. शुक्रवारी पहाटे ही घटना घडली असून नदीपात्रातून अवैध वाळू वाहतूक करीत हा टिप्पर अहमदपूरकडे जात होता. तालुक्यातील सांगवी सुनेगाव येथील मन्याड नदीपात्रात मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा सध्या सुरू आहे. शुक्रवारी पहाटे नदीवरील पुलाच्या पश्चिम बाजूस टिप्पर MS 26 B 8080 मधून वाळू वाहतूक केली जात होती. दरम्यान अहमदपूरकडे मार्गस्थ होत असताना पहाटे 2च्या सुमारास हा टिप्पर नदीपात्रात कोसळला. यामध्ये हनुमंत रावसाहेब ढवळे, वय 35, राहणार दगडवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड यांचा मृत्यू झाला. तर त्यांचा सहकारी आनंद सुभाष गोडबोले, राहणार जवळा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड हे जखमी झाले आहेत. या प्रकरणी अहमदपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. बालाजी तोरणे पाटील, अहमदपूर तालुका प्रतिनिधी.